बातमी आहे अंधश्रद्धेच्या संदर्भातली. अमरावतीच्या चिखलदरा तालुक्यातील रेट्याखेडा येथल्या सत्याहत्तर वर्षीय आदिवासी वृद्ध महिलेला जादूटोण्याच्या संशयावरून मारहाण करत गावातून महिलेची धिंड काढण्यात आली. एवढंच नाही तर गरम साखळीचे चटके सुद्धा देण्यात आलेत, मिरचीचा धूर सुद्धा देण्यात आलाय, तोंडाला काळं फासलं गेलं. एवढ्यावरच हा अघोरी प्रकार थांबला नाही तर त्या वृद्धेच्या डोक्यावर गाठोडं देऊन मारत धिंड काढून तिला गावातून बेदखल करण्यात आलं. विशेष म्हणजे या गावाचा पोलीस पाटील देखील या सगळ्यामध्ये सहभागी होता. समाजमन सुन्न करणारा आणि पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारा असा हा धक्कादायक प्रकार चिखलदरा तालुक्याच्या रेट्याखेडा इथं तीस डिसेंबरला घडला. मात्र तो सतरा जानेवारीला उघडकीस आला. पीडित कुटुंबानं न्यायाच्या मागणीसाठी आता तक्रार दाखल केली. बातमी satara जिल्ह्यातून धक्कादायक बातमी, कारण sataraच्या फलटण तालुक्यात अवयव नसलेला मृतदेह आढळलाय. फलटण तालुक्यातील विडणी गावात हा मृतदेह आढळलाय. तर अघोरी प्रकारातून खून झाल्याची sataraत चर्चा सुरू आहे, कारण ऊसाच्या शेतात हळदी कुंकू, काळी बाहुली, महिलेचे केस असा सगळा प्रकार सापडलेला आहे आणि त्यामुळं हा खून, ही हत्या अघोरी प्रकारातून झाल्याची चर्चा ही sataraत सुरू आहे. दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे अमरावतीतली बातमी ज्यामध्ये महिलेला केवळ संशयावरून तिची धिंड काढण्यात आली, चेहऱ्याला काळं फासलं गेलं, मिरचीची धुरी दिली गेली, मारहाण करण्यात आली. आणि दुसरी दृश्य sataraतली, sataraमध्ये अवयव नसलेला मृतदेह सापडलाय. अघोरी कृत्यातून हत्या झाल्याचा संशय व्यक्त होतोय, कारण त्या मृतदेहाच्या शेजारी शेतात नेमकं काय सापडलंय तर महिलेचे केस, काळी बाहुली, हळदी कुंकू असं सामान सापडलं. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत कृष्णा चांदगुडे सर जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सर, दोन धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. एक अमरावतीमधली, अर्थात ही घटना आधी घडली आहे, ती समोर यायला इतका काळ लागलाय, तीस डिसेंबरची घटना आहे. आणि sataraमध्ये एक मृतदेह आढळलाय ज्याला कोणताही अवयवच नाही आणि त्याच्यासोबत काळी बाहुली, हळदी कुंकू, महिलेचे केस असा सगळा ऐवज सापडलेला आहे. अघोरी कृत्य ज्याला आपण म्हणतो, अंधश्रद्धेतून झालेल्या या दोन्ही घटना आहेत.
satara जिल्ह्यात आणि अमरावती जिल्ह्यात अशा ज्या दोन घटना घडल्या त्यामुळे महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा दोन घटना आहेत. खरं तर असं म्हटलं जायचं की अशा घटना कुठेतरी आदिवासी भागामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये घडतात, परंतु ते काही पुरेसं खरं नाही. अगदी शहरालगतच्या भागामध्ये, शहरा शहरी भागामध्ये सुद्धा अशा घटना घडताना आढळून येत आहेत.
खरं तर दोन हजार तेरा मध्ये जादूटोणा विरोधी कायदा संमत झाला. नरेंद्र दाभोळकर यांचा त्या बळी गेल्यानंतर हा कायदा अस्तित्वात आला, परंतु त्या कायद्याची फारशी प्रभावीपणे अंमलबजावणी होताना दिसत नाही, म्हणून अशा घटना घडत आहेत असा आमचा गंभीर आरोप आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपल्या प्रयत्नाने प्रभावीपणे अंमलबजावणी करत आहेत, परंतु मर्यादा आणि क्षमतेचा विचार केला तर हे प्रयत्न अपुरे आहेत. सरकारने याच्यामध्ये अंमलबजावणीसाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. सरकारची जी कमिटी आहे ती फक्त कागदापुरती आहे आणि त्याचं काही अस्तित्व नाही, त्यामुळे असे प्रकार घडत आहे असा आमचा गंभीर आरोप आहे.
बरं, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. सरकारची कमिटी ही केवळ कागदोपत्री आहे आणि ग्राउंडवर मात्र त्यांचं काही काम नाही, त्यामुळे हे असे प्रकार घडतायत असा आरोप अंनिसच्या वतीनं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी छगन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याविषयी आपण या अमरावतीच्या घटनेसंदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया. छगन, हा सगळा प्रकार जो आहे अत्यंत संतापजनक प्रकार आहे. मुळात ही घटना होते तीस डिसेंबरला आणि सगळा प्रकार उघडकीस येतो सतरा जानेवारीला. अठरा एकोणीस दिवस लागतात इतका अमानवी प्रकार उघडकीस येण्यासाठी, काय कारण आहे?
नक्कीच विक्रांत, खरं तर सुरुवातीला आपण सगळ्यांकडून ऐकलेलं आहे की पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि मेळघाटचा जर विचार केला तर मेळघाट हा अतिदुर्गम भाग म्हणून समजला जातो. या ठिकाणी मूलभूत सुविधांचा देखील मोठ्या संख्येनं अभाव पाहायला मिळतो आणि दरवेळी या ठिकाणी काही ना काही जादूटोण्यावरून प्रकार जो आहे तो समोर येत असतो. आणि नुकताच जर बघितलं तर एका महिलेवरती जादूटोण्याच्या संशयावरून तिच्यावरती मारहाण केल्याचा प्रकार आणि तिची धिंड काढल्याचा प्रकार असा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला होता. या मारहाणीच्या संदर्भात त्या पीडित महिलेने पोलीस स्टेशन गाठून सहा जानेवारी रोजी तक्रार देखील दाखल केली. मात्र यात एक इंटरेस्टिंग विषय असा आहे की ज्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा जो नोंदवलेला आहे तो मारहाणीचा नोंदवलेला आहे. जादूटोण्याविषयीचा संशयित किंवा कुठलाच कलम यामध्ये लावण्यात आलेली नाही आणि याच मागणीसाठी म्हणजेच फिर्यादीला स्वतःला न्याय मिळवून घेण्यासाठी तिने जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं, त्याच्यासोबत पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं आणि हा संपूर्ण आपबीती ज्यावेळेला सांगितली त्यावेळी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो उघडकीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं.
बर,
आता नेमकं या महिलेला न्याय देण्यासाठी पोलीस अधीक्षक कुठली भूमिका घेतात किंवा एक पथक गठीत करून या संदर्भातली चौकशी करतात का, कारण ज्यामध्ये जर बघितलं तर पोलीस पाटील देखील सहभागी असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.
हो,
त्यामुळे या महिलेला न्याय देण्यासाठी आता नेमकं प्रशासन काय पाऊल उचलतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बरं, धन्यवाद छगन तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.
विक्रांत.